पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा सोहळा तरडगाव या ठिकाणी मुक्कामी आहे. माऊलींच्या सोहळ्याचा आजचा नववा मुक्काम. या सोहळ्याचे जे काही वर्णन नामदेव महाराज असतील, तुकोबाराय असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील आणि अजून महाराष्ट्रातील इतर संतांनी जे केलंय त्याची प्रचिती या वारीच्या वाटेवर रोजच पाहायला मिळते. लोणंदचा दीड दिवसाचा मुक्काम संपवून माऊलींची पालखी आज दुपारी दीड वाजता तरडगावसाठी मुक्कामी जाण्यासाठी मार्गस्थ झाली आणि त्यानंतर संध्याकाळी उशिरा पाच ते सहाच्या दरम्यान तरडगाव या ठिकाणी आज पालखी तळावर पालखी जाताना दिसली. यावेळी तरडगावातील समस्त ग्रामस्थांनी पालखीचं नेहमीप्रमाणेच उत्साहात आनंदात त्यांचं स्वागत केलं.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
तरडगाव आणि इतर पंचक्रोशीतील गावातील हजारो ग्रामस्थांनी या ठिकाणी पालखीचं स्वागत केलं आणि या आजूबाजूच्या खेड्यामध्ये आणि तरडगावमध्ये दिवाळी दसऱ्यासारखं वातावरण पाहायला मिळालं. आज ज्ञानोबारायांच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण तरडगावच्या जवळच असलेलं, वेशीवर असलेलं चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलं. चांदोबाचा लिंब आणि या ठिकाणी होणारं पहिलं रिंगण यासाठी चांदोबाच्या लिंबा चांदोबाच्या लिंबाच्या मंदिराचे मानकरी रघुनाथ बाबा असं सांगतात की लोणंद या ठिकाणी नीरा नदीला नीरा नदीच्या पात्रामध्ये जेव्हा माऊलींच्या पादुकाचं स्नान केलं जात होतं त्यावेळेस एकोणीसशे बेचाळीस साली माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत असलेले शितोळे सरकारांचे जे अश्व असतात ते उधळले, पळाले आणि ते थेट थांबले तरडगावच्या चांदोबाचा लिंब या ठिकाणी. तेव्हापासून त्या ठिकाणी उभं रिंगण हे पालखी सोहळ्यामध्ये होत असतं आणि पहिल्या उभ्या रिंगणाचा मान चांदोबाचा लिंब आणि तरडगाव या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आज माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण पार पडलं आणि हे रिंगण पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांनी आज गर्दी केलेली पाहायला मिळाली. दुतर्फा रस्त्याच्या रांगेने ग्रामस्थ उभे होते, भाविक उभे होते आणि त्यांनी उभ्या रिंगण बघितलं आणि हे माऊलीचा सोहळा अनुभवला. त्यानंतर तरडगावच्या पालखी पालखी स्थळावर आज माऊलींचा मुक्काम असणार आहे.
तर उद्या फलटणकडे माऊलीची पालखी निघणार आहे. फलटण म्हणजेच दक्षिण काशी म्हणून त्यांची ओळख आहे आणि फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी, तर दुसरे स्वराज्याचे राजे संभाजी महाराजांच्या मामाचं गाव. फलटण या शहरामध्ये उद्या माऊलींच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे आज जो लोणंद आणि तरडगाव जो सात किलोमीटरचा कमी प्रवास होता तो अगदी हसत खेळत बागडत हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये वारकऱ्यांनी सहज पार केला. मात्र उद्या तरडगाव ते फलटण हे बावीस किलोमीटर अंतर आहे आणि त्यामुळे वारकऱ्यांना आज निवांत विसावा घेतल्यानंतर उद्या फलटणसाठी चालावं लागणार आहे. आता माऊलीचा आजचा नववा मुक्काम आहे. आता पुढे सहा तारखेपर्यंत प्रत्येक दिवशीचा आढावा व्हिडिओ तुम्हाला मी दर व्हिडिओमध्ये सांगतोच, तर उद्या परत आढावा व्हिडिओमध्ये भेटूयात. आज मात्र या व्हिडिओमध्ये थांबतोय. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.